दिसायला अतिशय सुंदर आणि अगदी खुसखुशीत असा हा पदार्थ आहे. भरपूर लेयर्स आलेले आणि खारीसारखी अगदी खुसखुशीत असे हे चिरोटे कसे तयार करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. बऱ्याचदा आपण चिरोटे बनवतो त्यावेळेला खूप साऱ्या लेयर्स त्याच्या मोकळ्या होत नाहीत किंवा मग चिरोटे एकदम तेलकट होतात किंवा थंड झाल्यानंतर अगदी तेलकट आणि मऊ पडलेले असतात. तर अजिबात मऊ न पडलेले आणि अजिबात तेलकट न झालेले हे चिरोटे कसे बनवायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता recipe ला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर इथे मी परातीमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर मीठ घालायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि 1 चमचा तूपचं कडकडीत असं मोहन यामध्ये घालायचं. आता मोहन पिठामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप थोडंसं थंड झालं की हे तूप पिठाला आपण हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे की तूप अगदी पिठाच्या कणाकणापर्यंत व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यामुळे काय होतं की अगदी खुसखुशीत असे हे चिरोटे तयार होतात. तर बघा, पिठाची अशी मुठी तयार झाली पाहिजे म्हणजे आपलं मोहन परफेक्ट असं झालेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. अगदी थोडं थोडं दूध घालून हे घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा. चिरोटे बनवण्यासाठी पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचं. जर तुम्ही सैल मळून घेतलं तर चिरोटे तेलात टाकल्यानंतर किंवा थंड झाल्यावरसुद्धा ते अगदी तेलकट असे होतात आणि थंड झाल्यावरसुद्धा ते मऊ पडतात किंवा त्याचे लेयर्ससुद्धा अजिबात सुटत नाहीत. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून दूध घालायचं आणि घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा. मैद्यामध्ये रवा नक्की घाला, त्यामुळे याला खुसखुशीतपणा छान येतो. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा जो असतो तो मिक्सरला फिरवून यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा, घट्टसर अशी याची कणिक मळून झालेली आहे. आता ही कणिक आपण अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. चिरोट्यांना छान लेयर्स यावेत यासाठी आपण साठा तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याला थोडा वेळ 1.5 ते 2 मिनटं साधारण याला चांगलं फेटून घ्यायचं. त्यामुळे अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये हा साठा तयार होतो. साठा परफेक्ट असा तयार करण्यासाठी त्याला चांगला फेटून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आणि एकदम क्रीमी असा हा साठा तयार होतो. तर बघा, साठा इथे तयार झालेला आहे. यामुळे चिरोट्यांना लेयर्स खूप छान सुटतात. कणिक मळूनसुद्धा आता अर्धा तास झालेला आहे आणि आता मी चिरोटे बनवायला घेतलेला आहे. पुन्हा एकदा 2 मिनटं ही कणिक चांगली मऊसर करून घ्यायची. रवा घातलेला आहे तो व्यवस्थित भिजला गेला की कणिक अगदी मऊसर तयार होते. तर बघा, अशा पद्धतीने याचे 3 भाग करून घ्यायचे आहेत.
आपल्या चपातीच्या आकाराचे जे उंडे असतात त्या आकारातच हे 3 गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यातला एक गोळा बाजूला करून ठेवूया. आपण 2 पांढरे आणि एक रंगीत असं याची चपाती लाटून घेणार आहे. रंगीत चिरोटे दिसायला खूप सुंदर दिसतात, त्यामुळे या गौरी गणपतीच्या सणामध्ये अशा पद्धतीने रंग वापरून तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर इथे मी केशरी रंगाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जो रंग आवडेल तो रंग तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर अगदी 2 ते 3 रंग तुम्ही यामध्ये वापरू शकता. प्रत्येक गोळा वेगवेगळ्या रंगाचा वापरला तरीसुद्धा चिरोटे अगदी सुंदर होतात. तर रंग व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर पांढरा गोळा होता तो अगोदर लाटून घेऊया. थोडासा मैदा लावून घेतलाय कारण एकदम पातळ अशी याची पारी लाटून घेणार आहे. जेवढी शक्य होईल तितकी पातळ याची चपाती लाटून घ्यायची, त्यामुळे चिरोटे एकदम खुसखुशीत असे होतात. तर बघा, मी एकदम पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी खारीसारखे याचे लेयर्स येण्यासाठी ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे की चपाती एकदम पातळ अशी लाटून घ्यायची, जेवढी शक्य आहे तितकी पातळ लाटून घ्यायची. त्यानंतर मी रंग जे घातलेला उंडा होता तो सुद्धा लाटून घेतला. इथे मी 3 चपातीमध्येच चिरोटे बनवणार आहे. तुम्हाला खूप साऱ्या लेयर्स हव्या असतील तर तुम्ही 4 किंवा 5 चपात्या करून चिरोटे बनवले तरीसुद्धा चालतील. तुम्हाला जर असा कणकेमध्ये रंग घालायचा नसेल तरीसुद्धा तुम्हाला रंगीत चिरोटे बनवायचं असेल तर कसं बनवायचं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. तर बघा, 2 पांढऱ्या आणि 1 केशरी अशा 3 चपात्या इथे तयार झालेल्या आहेत. तर पहिल्यांदा पांढऱ्या चपातीवरती असा साठा पसरवून घेते. साठ्याचा पूर्ण असा एक लेअर तयार करून घ्यायचा, एक थर तयार झाला पाहिजे. जर तुम्हाला कणकीमध्येच रंग घालायचा नसेल तर अशा पद्धतीने साठा तुम्ही लावून घेतला की त्यावरती हवा तो रंग लावून घेऊ शकता. तर बऱ्याचदा आपण साठा तयार करतो आणि मग तो शिल्लक राहतो, मग तो आपण कशाला वापरूसुद्धा शकत नाही आणि वाया जातो. तर मग तुम्हाला तसं पण करायचं नसेल तर काय करायचं, पहिल्यांदा चपातीला पूर्णपणे तूप लावून घ्यायचं आणि त्यावरून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ असं भुरभुरून घ्यायचं. अगदी व्यवस्थित त्याचा एक थर तयार करून घ्यायचा. तर साठा अजिबात तयार न करतासुद्धा अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता 3 चपात्या घालून झाल्यानंतर एकदम असा व्यवस्थित याचा रोल तयार करून घ्यायचा. रोलमध्ये अजिबात पोकळ जागा राहायला नको. नंतर एकाच दिशेने असा हा रोल फिरवून घ्यायचा, म्हणजे एकदम घट्टसर असा याचा रोल तयार होतो. त्याच्या एकसारख्या लेयर्ससुद्धा तयार होतात. पुडाची करंजी तयार करताना त्याचे गोळेसुद्धा आपण अशाच पद्धतीने तयार करतो आणि चिरोटेसुद्धा आपण सेम पद्धतीने तयार करतो. तर भरपूर लेयर्स असलेली करंजी म्हणजेच पुडाची करंजी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर बघा किती सुंदर असे याला लेयर्स आलेले आहेत. आता बाकीचे गोळे प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचा आणि त्यावरती ओला रुमाल ठेवायचा, ज्यामुळे हे गोळे कोरडे पडणार नाहीत. तर बघा याचे जे लेयर्सची बाजू असते ती अशी वरच्या बाजूने घ्यायची, हलकं प्रेस करायचं आणि लाटण्याने हलक्या हाताने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे अगदी थोडंसं लाटून घ्यायचं.
चिरोटे खूप मोठे लाटून घ्यायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जर तुम्ही दाबून लाटायला गेलात तर त्याचे संपूर्ण लेयर्स चिटकून बसतील आणि मग तेलात टाकल्यावर सुद्धा त्याचे लेयर्स असे मोकळे होणार नाहीत. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे चिरोटे सुद्धा मी लाटून घेते. अगदी कमी वेळात बनणारा हा पदार्थ आहे आणि दिसायला अगदी सुंदर आणि अगदी खुसखुशीत असा हा पदार्थ आहे, जो घरातल्या अगदी सर्वांना आवडतो. जर तुम्हाला हे जास्त गोड खायचं नसेल तर पाकात न घालता सुद्धा हे आपण बनवू शकतो. आज मी पाकात न घालताच हे चिरोटे बनवणार आहे. आता सगळे चिरोटे बनवून झालेले आहेत, तळून घेऊया. तर बघा, तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर यामध्ये चिरोटे सोडायचे, पण चिरोटे सोडताना एकदाच खूप सारे सोडायचे नाहीत, कारण चिरोटे तळत असताना त्यावरून आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे. जसं आपण पुरी तळताना पुरीवरती तेल सोडतो तशाच पद्धतीने यावरती सुद्धा तेल सोडायचं, ज्यामुळे याचे लेयर्स मोकळे व्हायला मदत होते. तेल अगदीच कडकडीत तापवून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल की चिरोट्यांचे लेयर्स जे आहेत ते अजिबात मोकळे होणार नाहीत आणि व्यवस्थित तळलंसुद्धा जाणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने वरून त्याला तेल सोडलं की अगदी त्याच्या लेयर्स मोकळ्या व्हायला लागतात. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असे हे तळून घ्यायचं. तर बघा, त्याला किती सुंदर असे लेयर्स सुटलेले आहेत. आता हे लेयर्स आहेत त्यामुळे त्यामध्ये तेल जाऊन बसतं, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक त्यातलं संपूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यामुळे चिरोटे तेलकटसुद्धा होत नाहीत, कारण लेयर्समध्ये बसलेलं तेल असतं ते थंड झाल्यानंतर ते चिरोटेमध्येच मुरलं जातं आणि चिरोटे एकदम तेलकट होतात. तर बघा, सगळ्या चिरोट्यांना अगदी मस्त लेयर्स आलेले आहेत. तळून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये याचं संपूर्ण तेल निथळून घ्यायचं. तर बघा, एक वाटी मैद्यामध्ये भरपूर असे चिरोटे तयार झालेले आहेत. अगदी कमीत कमी वेळेत हे तयार होतात. त्याच्या लेयर्स तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या लेयर्स आलेले आहेत आणि रंगीत केल्यामुळे दिसायलासुद्धा खूप सुंदर असे दिसतात. आता हे गरम असतानाच यामध्ये आपण काय करायचं की बारीक केलेली साखर असते, पिठी साखर, ती अशी थोडीशी भुरभुरून घ्यायची. गरम चिरोटे असल्यामुळे ती साखर त्यामध्ये मुरली जाते. अगदीच गोड चिरोटे खावंशी वाटत नाहीत, त्यामुळे मग अशी थोडी थोडी साखर भुरभुरून घ्यायची, त्यामुळे कमी गोड पण चवीला उत्तम असे हे चिरोटे तयार होतात. जर तुम्हाला पाकातले चिरोटे हवे असतील तर हे चिरोटे गरम असतानाच एक तारी पाक करायचा आणि पाकामध्ये हे चिरोटे बुडवून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने कमीत कमी वेळात हे चिरोटे तुम्ही तयार करू शकता. भरपूर लेयर्स असलेले आणि अजिबात तेलकट न झालेले हे चिरोटे करायला अगदी सोपे आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.